फिल्मफेअर मराठीच्या रेड कार्पेटवरती मी आहे. माझ्यासोबत आहे सुरुची अडारकर. हाय.
हाय.
एक छोटासा सेगमेंट करणार आहोत आपण, पटापट पाच. एक गोष्ट जिचा तुला खूप राग येतो आयुष्यात?
लोक व्यक्त जेव्हा होत नाहीत, जिकडे कम्युनिकेशन दिलंय माणसाला तिथे आपण म्हणतो की ते सोपं होऊ शकतं खरं तर. पण मला असं वाटतं की व्यक्त झाल्यानंतर कदाचित आपल्याला ह्याचं वाईट वाटलंय हे सांगता जर आलं तर समोरच्याला फिगर आउट करणं सोपं जातं.
एक पदार्थ जो तुझ्या हातचा खावा.
बिटाची भाजी.
मी तुझा नंबर घेतला असल्यामुळे कदाचित बिटाची भाजी खाई.
मी रेसिपी पण पाठवते आणि ये जेवायला प्लीज.
प्लीज. ओके. एक ब्युटी हॅक जी तुला असं वाटतं की तुझा लुक नेहमी सॉर्ट करते?
सकाळी उठल्यावर बर्फ लावायचा आणि मेकअप झाल्यानंतर पण बर्फाने तो सेट करायचा.
ओके, लास्ट दोन गोष्टी. एक तुझ्यातली चांगली सवय जी इतरांनी घेण्यासारखी आहे. ह्याचं उत्तर मला माहिती आहे, पण तरी तू दे.
जर माझ्यात एवढे पेशन्स आहेत की जेन्युनली माझ्या फ्रेंड्सला किंवा माझ्या जवळच्या लोकांना कधीतरी फार राग येतो की तू रिॲक्टच नाही होतेस का?
का?
तर असं नाही आहे, पण काही गोष्टी सोडून दिलेल्या बऱ्या.
ओके, लास्ट प्रश्न. एक व्यक्ती इंडस्ट्रीमधली who is your go to person?
सांगणं तसं कठीण आहे, पण माझी मैत्रीण अर्चना.
एकतर ती खूप गोड आहे. Let's just get that.
Yes, no, of course, yes, म्हणून ती मैत्रीण आहे माझी.
<laughs> हा एक वेगळाच criteria.
Yes, but she is my actually, म्हणजे इंडस्ट्रीत असं आपण म्हणतो की फ्रेंड्स फार होत नाहीत किंवा काही, खरं आहे काही बाबतीत, काही बाबतीत नाही आहे, पण मला खूप छान गोड मैत्रीण मिळाली आहे.
Yeah. Lovely, thank you so much. That was पटापट पाच विथ सुरुची.